नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
डॅशिंग पोलीस अधिकारी संदीप कोळेकर यांनी स्वीकारला कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचा पदभार. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांची तडफडाकी बदली पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी केली होती. पाटील यांच्या जागी तत्काळ पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांची नियुक्ती केल्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी जारी केले होते. आत्ता थोड्या वेळापूर्वी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी त्यांच्या काही महिन्याच्या कालावधीत अत्यंत चांगली कामगिरी बजावली होती. स्वभावाने अत्यंत मृदू स्वभावाचे ज्योतिराम पाटील होते. नूतन पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना कवठेमहांकाळ तालुक्यातील गुन्हेगारी व चोऱ्या रोखणे त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर पोलीस निरीक्षक कोळेकर यांच्यासमोर उभे असलेले आव्हान ते कशा पद्धतीने हाताळतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यापूर्वी पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी सांगली जिल्ह्यातच चांगली कामगिरी बजावलेली आहे. पोलीस निरीक्षक कोळेकर हे यापूर्वी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या काळात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे त्यांनी उघडकीस आणले होते. तेथील गुन्हेगारी रोखण्यात कोळेकर साहेबांनी यश मिळवले होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.